नमस्कार, Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha या यूट्यूब चॅनलवर पुन्हा आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण ऐरोलीतील सेक्टर एक या ठिकाणी आहोत. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीची ऐरोली तालुक्याची नुकतीच मीटिंग पार पडलेली आहे. त्यानिमित्ताने आपल्याबरोबर santosh jadhav आपल्याबरोबर आहेत. त्यांच्याशी आपण काय मीटिंगमध्ये काय कोण्या प्रकारे मुद्दे घेण्यात आले आणि पुढचं जे वंचितची जे ऐरोली असेल किंवा नवी मुंबईची स्ट्रॅटेजी असेल ते कशा प्रकारे करण्यात येईल त्या संदर्भात आपण जाधव साहेबांशी बोलणार आहेत. नमस्कार सर. सर, आज आपली वंचित बहुजन आघाडीची मीटिंग झालेली आहे, त्या संदर्भात काय मुद्दे घेण्यात आले आणि कशा प्रकारची पुढची स्ट्रॅटेजी?
लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर Vanchit bahujan aghadi Airoli तालुक्याची आज सर्वसाधारण मीटिंग घेण्यात आली आणि ह्या मीटिंगमध्ये मुख्य अजेंडा होता की अजेंडाचे जे दोन महत्त्वाचे विषय होते त्याच्याप्रमाणे लोकसभेमध्ये जे काही कामगिरी झाली त्या कामगिरीमुळे बऱ्याचशा कार्यकर्त्यांमध्ये जे काही नैराश्य आले होते ते नैराश्य दूर करून दूर करून येणारी विधानसभा आणि येणारी कॉर्पोरेशनच्या ज्या निवडणुका आहेत त्याला कशा पद्धतीने सामोरे जायचं, कशा पद्धतीने त्या कार्यकर्त्यांना प्रोत्साहित करणे हे दोन महत्त्व हा एक महत्त्वाचा विषय होता. दुसरा जो आताच पक्ष कार्यालयाकडून एक पत्रक आले आहे रेखाताई ठाकूर यांचं, ते त्याच्या त्याचं वाचन करून त्याची अंमलबजावणी कशा पद्धतीने करायची त्यावरती च सविस्तर चर्चा झाली आणि कार्य खूप चांगल्या पद्धतीने आता रात्रीची मला वाटतं सा दहा साडेदहा झालेले आहेत आणि एवढ्या वेळापर्यंत ती मीटिंग म्हणजे सहा साडेसहा सहा वाजल्यापासून मीटिंग चालू झाली होती, आता साडेदहापर्यंत मीटिंग चालली. खूप चांगल्या प्रकारे कार्यकर्त्यांचा उत्साह होता, सर्व कार्यकर्ते जोमाने तिथे आले होते आणि जोमाने आपापली अतिउत्साहाने आपली मतं तिथे मांडत होते आणि पुढे येणारी जी काही निवडणूक आहे त्या निवडणुकीसाठी सकारात्मक पद्धतीने आम्ही सामोरे जाऊ म्हणून कार्यकर्त्यांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे.
ते येणाऱ्या लोकसभेमध्ये सॉरी विधानसभेमध्ये तर आपल्या वंचित बहुजन आघाडीतर्फे ऐरोलीमधून काय आपण प्रयत्न करणार पुढे?
नक्कीच वरून पक्षादेश जसा येईल त्याच्याप्रमाणे आतून कशा काही पुढे घडामोडी घडतायत त्याच्याप्रमाणे पक्षादेश जसा येईल त्याप्रमाणे, परंतु ऐरोली विधानसभेमधून पक्षाने आदेश दिल्यास तशा प्रकारे आम्ही चाचपणी चालू केलेली आहे.
लोकसभेच्या निकालानंतर नवी मुंबईत पूर्ण वंचित शांत एकदम थंड पडल्यासारखी दिसते, ते कुठं भरारी घेणार का?
हो नक्कीच, त्यासाठीच मी सुरुवातीला जसं सांगितलं त्याच्याप्रमाणे लोकसभेची जी निवडणूक झाली त्याच्यानंतर जी काय संपूर्ण महाराष्ट्रभर किंवा इतर नवी मुंबईमध्ये जी कार्यकर्त्यांमध्ये थोडीशी मरगळ आली होती किंवा कार्यकर्त्यांमध्ये जे थोडंसं नैराश्य आलं होतं ते ह्या मिटिंगच्या माध्यमातून दूर करायचं होतं आणि त्याच्यामध्ये आम्ही सक्सेस झालो असं म्हणायला हरकत नाही आहे आणि त्या निमित्ताने आम्ही येणाऱ्या विधानसभेला आणि कॉर्पोरेशनच्या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत.
जे कार्यकर्त्यामध्ये तुम्ही बोलताय की मरगळ पडलेले आहेत ते कशा प्रकारे दूर केले तुम्ही?
कार्यकर्त्यांना आज त्यासाठी काही मार्गदर्शक आम्ही जे नवी मुंबईमधलेच होते की सिनियर जे होते की आपले ॲडव्होकेट होते, नाहीतर इतर सर्व जे मार्गदर्शक होते, जे ज्याने आज आतापर्यंत पक्षाचं आणि चळवळीचं चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे, अशा लोकांना तिथे एक दोन तीन लोकांना तिथे आणलं होतं. आणि आम्ही इतर सर्व जे वरिष्ठ कार्यकर्ते होतो या सर्वांनी मिळून कार्यकर्त्यांच्या समस्या ऐकून घेतल्या आणि त्याच्यावरती उपाययोजना सांगितल्या, त्याच्यानंतर चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं आणि त्यांची जी आलेली मरगळ ती दूर करण्याचा प्रयत्न केलेला आणि त्याच्यात आम्ही यशस्वी झालेलो आहोत. आणि दुसरा महत्त्वाचा विषय की ह्या जी लोकसभा झाली त्या लोकसभेमध्ये महाविकास आघाडीने त्यांच्याशी असलेल्या सत्तेतून आलेला पैसा आणि पैशातून आलेली सत्ता या दोन्ही माध्यम आणि मग इतर जी माध्यमं आहेत, वृत्तपत्र माध्यम असो नंतर मीडिया असो, ते या माध्यमातून वंचितच्या बाबतीत जो काही गैरसमज लोकांमध्ये पसरवून दिला होता आणि लोकांमध्ये कुठेतरी द्विधा मनस्थिती केली होती, ती द्विधा मनस्थिती आज कार्यकर्त्यांची आणि इतर जे संघ सपोर्टर होते त्यांची दूर करण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न केला आणि त्याच्यामध्ये आज वाटतं आम्ही सक्सेस झालेलो आहोत.
बोला बोला. त्याचबरोबर आपल्याबरोबर वंचित बहुजन आघाडीचे याचबरोबर आपल्याबरोबर वंचित बहुजन आघाडीचे नवी मुंबई जिल्हा महासचिव साक्षीताई लोटे आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. साक्षीताई, आताच ऐरोली तालुक्याची मीटिंग पार पडली, काय बोलायचं या संदर्भात?
खूप छान यशस्वीरित्या जी तालुक्याची मीटिंग होती ती पार पडलेली आहे. इथे जो लोकांमध्ये जो मरगळ आली होती नवी मुंबई जिल्ह्यामध्ये, ती मरगळ दूर करण्यासाठी तालुका कमिटी यशस्वी ठरली असं मी म्हणेन. कारण त्या त्यांनी जे मार्गदर्शक बोलवले होते, ॲडव्होकेट अरुण सावंत असतील किंवा त्यांनी पूर्णपणे लोकांच्या मनातील गैरसमज दूर करून बा बाळासाहेबांची जी दूरदृष्टी आहे येणाऱ्या इलेक्शनसाठी किंवा आपल्यासाठी जे काही पुढे करणार आहे, जसा बाबासाहेबांचा दृष्टिकोन होता पुढील पन्नास वर्षापुढील त्यांनी आपल्यासाठी जे काय करून ठेवलंय, आधीच त्यांच्या दूरदृष्टिकोनामुळे आज आपण हे चांगले दिवस बघत आहोत. तसंच बाळासाहेबांचा जो दृष्टिकोन आहे तो त्यांनी खूप छान प्रकारे आपल्या समा ज्या कार्यकर्ते आले होते त्यांच्यासमोर मांडला आणि लोकांमध्ये त्याची एक लोकांमध्ये त्यांच्यामध्ये एक ऊर्जा निर्माण केली. पुन्हा ते नव्याने नवी नवी मुंबईत जोमाने काम करतील अशी प्रत्येकाच्या चेहऱ्यावर हे वा आत्मविश्वास दिसत होता. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर असा आत्मविश्वास दिसत होता.
धन्यवाद ताई. हे होते आपल्याबरोबर वंचित बहुजन आघाडीच्या नवी मुंबई महिला महासचिव तसेच वंचित बहुजन आघाडीच्या ऐरोली तालुका टीम संपूर्ण आपल्याबरोबर आता वार्ता केली. येणारी विधानसभा जी आहे ते आम्ही वंचित बहुजन आघाडी या सर्व ताकदीने लढूया असे या मीटिंगमध्ये ठरलेले आहेत.